नमस्कार, मी डॉक्टर माधव तानाजी खबाले. आज आपण सांगोल्यात प्रथमच कॉस्मेटिक हेअर ट्रान्सप्लांट आणि प्लास्टिक सर्जरी सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनासाठी सांगोला तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील सर्वांनी येऊन शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता माधव खबाले. आज आपण कडलास नाका येथे राजयंती कॉस्मॅटिक हेअर ट्रान्सप्लांट आणि प्लास्टिक सर्जरीच्या सेंटरचं ओपनिंग केलेलं आहे. तरी इथं कॉस्मॅटिक्समध्ये लेझर, हायड्राफेशियल, मायक्रोनिडलिंग, मेझोथेरपी अशा बऱ्याच प्रोसिजर होणार आहेत. प्लास्टिक सर्जरीमध्ये रायनोप्लास्टी, तुटलेला कान, तुटलेले ओठ, ओबडधोबड नाक अशा बऱ्याच प्रोसिजर. मेजरली मेन्शन करायचंच झालं तर व्हेरिकोज वेन आत्ता जो मोस्ट प्रॉब्लेम आहेच की शिरा फुगत आहेत, पाय दुखत आहेत, तर त्याच्यासाठी आपण प्लास्टिक सर्जन अरेंज केलेला आहे, तर तुम्ही त्याचा नक्कीच लाभ घेऊ शकता. प्लस वाढलेली समस्या म्हणजे हेअरफॉल, त्याच्यासाठी आपण इथं hair restoration, hair transplant या सगळ्याच प्रोसिजर अरेंज केलेल्या आहेत. तुम्ही नक्कीच याचा लाभ घ्या. Thank you.